गौरी ही एक अँग्लो इंडियन असून तिचे वडील तमिळ ब्रिटिश आहे तर आई पंजाबी आयरिश वंशाची आहे. ती बंगळुरूमध्ये राहते. गौरीने हेअर ड्रेसिंग मध्ये काम केलं आहे. तिने लंडनच्या युनिव्हर्सिटी ऑफ आर्ट्स मधून फॅशन स्टायलिंग आणि फोटोग्राफीमध्ये एफ डी ए केला आहे. गौरी स्प्रॅट ही उच्च शिक्षित असून माउंटन स्कूलमध्ये तिने शालेय शिक्षण पूर्ण केलंय. आमिर खान सध्या चर्चेत आहे, कारण आहे त्याची नवी गर्लफ्रेंड गौरी स्प्रॅट असं तिचं नाव आहे. दरम्यान मकाऊ येथे झालेल्या इंटरनॅशनल कॉमेडी फेस्टिवलमध्ये आमिर आणि गौरी यांनी या कार्यक्रमाला एकमेकांचा हात धरून एंट्री केली. त्याचे व्हिडिओ आणि फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आमिरने काही दिवसांपूर्वीच त्याचा साठावा वाढदिवस साजरा केला. त्याने मीडियासोबत वाढदिवस साजरा करताना त्याची गर्लफ्रेंड गौरीची ओळख करून दिली. यानंतर फिल्मी वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली. गौरी ही आमिरची तिसरी गर्लफ्रेंड आहे. आमिरच्या नव्या गर्लफ्रेंडमुळे त्याचे काही चाहते आनंदात सहभागी होत आहे तर काही जण आमिरला ट्रोल करतायत. दरम्यान कोण आहे गौरी स्प्रॅट, ही प्रेम कहाणी कशी सुरू झाली हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi आपल्या सर्वांचं स्वागत. आमिर खानने एकोणीसशे शहाऐंशी साली रीना दत्ता हिच्याशी लग्न केलं होतं. त्या दोघांना दोन मुलं आहेत. लग्नाच्या सोळा वर्षानंतर त्यांनी घटस्फोट घेतला. आमिरने नंतर किरण राव सोबत लग्न केलं आणि तिच्यापासून त्याला एक मुलगा आहे. दोन हजार एकवीस साली किरण राव आणि आमिर खान हे वेगळे झाले. त्यांच्यात कोणतेही मतभेद नसून त्यांनी कौटुंबिक नातं जपलेलं आहे. गौरी स्प्रॅट सोबतच्या संबंधावर आमिर खानने काही खुलासे केले आहेत. ते दोघेही गेल्या पंचवीस वर्षांपासून एकमेकांना ओळखतात आणि गेल्या दीड वर्षापासून सोबत राहतात. गौरी सोबत असताना आपल्याला एकदम मस्त वाटतं असं आमिर खान म्हणतो. गौरीला सहा महिन्याचा मुलगा आहे आणि ती आमिर खानच्या प्रोडक्शन हाऊसमध्येच काम करते. गौरी ही एक अँग्लो इंडियन असून तिचे वडील तमिळ ब्रिटिश आहे तर आई पंजाबी आयरिश वंशाची आहे. ती बंगळुरूमध्ये राहते. गौरीने हेअर ड्रेसिंग मध्ये काम केलं आहे. तिने लंडनच्या युनिव्हर्सिटी ऑफ आर्ट्स मधून फॅशन स्टायलिंग आणि फोटोग्राफीमध्ये एफ डी ए केला आहे. गौरी स्प्रॅट ही उच्च शिक्षित असून माउंटन स्कूलमध्ये तिने शालेय शिक्षण पूर्ण केलंय. गौरी ही सलूनची मालकीन असलेल्या रीता स्प्रॅटची लेक आहे. आमिर आणि गौरीने मीडियाशी संवाद साधताना ती आमिर खानच्या का प्रेमात पडली याचं कारण सांगितलं. ती म्हणाली, मी आमिरचे लगाम आणि दिल चाहता है हे दोनच सिनेमे पाहिले आहे. मला प्रेमळ, काळजी घेणारा जेंटलमॅन पार्टनर आणि जोडीदार हवा होता, तो मला मिळाला. त्यानंतर गौरीबद्दल बोलताना आमिर खान म्हटला आहे की मी अशा जोडीदाराच्या शोधात आहे जिच्या बरोबर मी शांतपणे राहू शकेन. दरम्यान गौरीला मीडियाच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी आमिरने तिची तयारी करून घेतली आहे आणि तो म्हणाला की गौरीचा बॉलिवूड आणि मीडियाशी काहीही संबंध नाही, त्यामुळे तिला मीडियाच्या प्रश्नाची उत्तरं देण्याची सवय नाहीये. आमिर आणि गौरी हे एकमेकांना पंचवीस वर्षापासून ओळखत होते, पण ते एकमेकांच्या संपर्कात नव्हते. दोन वर्षापूर्वी त्यांची पुन्हा भेट झाली आणि ते प्रेमात पडले.
गौरी मुंबईला होती आणि आमची भेट झाली आणि योगायोग आम्ही सर्व काही आपोआपच आमच्यात घडून आलं. आमिर आणि गौरीच्या वयात चौदा वर्षाचा फरक आहे. गौरी आता शेहेचाळीस वर्षाची आहे. तिला तिच्या आधीच्या पतीकडून जुळी मुलं आहेत. आमिर आणि गौरी गेल्या एक वर्षापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत आहे. इंडस्ट्री बरोबर गौरीचा काहीही संबंध नसल्याचं त्याने स्पष्ट केलंय. ती बंगळुरू मधील असून ती हिंदी चित्रपट पाहत नाही. तिने माझे काही मोजकेच चित्रपट पाहिलेले असावेत. ती मला सुपरस्टार म्हणून नाही तर एक तिचा जोडीदार म्हणून बघते. पण तिने तारे जमीन पर हा चित्रपट पाहिला पाहिजे असं मला वाटतं, असं आमिर खानने म्हटलंय. मित्रांनो, तुम्हाला या नात्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी Oneindia Marathiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.